लोकसभा निवडणुकीत तालुक्यातील मुखेडसह चार गावात रात्री उशिरापर्यंत मतदान. तालुक्यातील 65.1% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत उमेदवारांचे भवितव्य यंत्रात केले बंद. माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपुरात, तर आमदार काशीराम पावरा यांनी सुडे मतदान केंद्रावर केले मतदान. रात्री उशिरापर्यंत मतदान अधिकारी मतदान यंत्र साहित्यासह मुकेश पटेल टाउन हॉल येथे दाखल. लोकसभा निवडणुकीत शिरपूर तालुक्यात 65.1% मतदान झाले. त्यात शिरपूर तालुक्यातील चार गावात रात्री उशिरापर्यंत मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 13 मे 2024 रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. त्यात शिरपूर विधानसभा संघात 333 मतदान केंद्रांवर सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. शिरपूर तालुक्यातील 3,33,778 मतदारांपैकी 2,16,991 मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत 65.1% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात 1,13,811 पुरुष, 1,03,175 महिला तर इतर 5 जणांनी मतदानात सहभाग घेतला. माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपुरात तर आमदार काशीराम पावरा यांनी सुडे येथे मतदान केंद्रावर मतदान केले. तालुक्यातील मुखेड, जुनी सांगवी, फत्तेपूर फॉरेस्ट आणि खाऱ्या दोंडवाडा या चार गावात मतदानाची वेळ संपल्यावरही रात्री 9:30पर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. शिरपूर विधानसभा मतदारसंघात 1850 मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे 333 मतदान केंद्रावर 333 मतदान यंत्र, 333 कंट्रोल युनिटद्वारे मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. रात्री 11:30पर्यंत तालुक्यातील विविध ठिकाणाहून मतदान अधिकारी मतदान यंत्रासह बसेस व शासकीय वाहनाद्वारे शहरातील मुकेश पटेल टाउन हॉल येथे दाखल झाले. पुढील प्रक्रिया रात्री उशिरा राबविण्यात येऊन मतदान यंत्र व साहित्य मतमोजणीसाठी नंदुरबार येथे शासकीय गोदामात रात्री उशिरापर्यंत हलविण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र माळी यांनी दिली आहे. मतदानावेळी मतदान केंद्रावर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, थानेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.